समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी English primary and high school Bhilwadi या शाळेत सदिच्छा भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी व मार्गदर्शन करण्याबाबत भिलवडी शिक्षण संस्थेचे English primary and high school Bhilwadi तालुका पलूस येथे भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे व पोलीस हवालदार राहुल जाधव यांना निमंत्रित करण्यात आले. सुरुवातीला पाहुण्यांची ओळख तसेच महाराष्ट्र आणि राज्याबाहेर होत असलेल्या मुलींच्या अत्याचाराबाबत व विद्यार्थी सुरक्षाबाबत शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे टीचर यांनी प्रास्ताविकात मांडणी केली. यानंतर प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे आणि राहुल जाधव यांचा पुष्पगुच्छ देऊन शाळेचे क्रीडा शिक्षक सुनील ऐतवडे यांनी स्वागत केले. यानंतर प्रमुख मार्गदर्शक भगवान पालवे यांनी इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन विद्यार्थ्यांशी मुलींची सुरक्षितता, मोबाईलचा गैरवापर, गुड टच बॅड टच, शाळेतील असणारे सीसीटीव्ही कॅमेरे, नातेवाईक किंवा मित्र मैत्रिणी किंवा अन्य कोणाकडून अशा पद्धतीचे अन्याय होत असेल तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना किंवा जवळच्या व्यक्तींशी बोलून झालेल्या अन्यायाची न घाबरता चर्चा करावी. तसेच शाळा, घर किंवा शाळेबाहेर अघटित काही घडल्यास लगेचच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधावा असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी हितगुज साधून त्यांच्या शंकांचे निरसन करावे असेही भगवान पालवे म्हणाले. शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे टीचर यांनी आपल्या मनोगतात शाळेत राबवत असलेल्या विद्यार्थ्यांबाबतच्या सुरक्षिततेच्या उपाययोजना, पोलीस सहकार्य इत्यादी बाबतची मांडणी केली. त्याचबरोबर शाळा भरताना आणि शाळा सुटताना पेट्रोलिंग करणारे पोलीस यांचे सहकार्य मिळण्याबाबत विनंती केली. यावेळी शाळेचे पालक प्रतिनिधी, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. उपस्थितांचे आभार शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे टीचर यांनी मानले.
जर तुमच्याबरोबर काहीतरी चुकीचं कोणी करत असेल, तुमची छेड काढत असेल, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर ती गोष्ट आपल्याला कळेल आणि आपण पुढं काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नक्कीच आपण त्याच्यावर प्रतिबंध करू शकतो. जरी तुमच्या नात्यातील असेल तरी घाबरायचं नाही, त्याच्यासाठी आम्ही आहोत. तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. आपलं काम आहे शाळेत शिक्षण शिक्षण घेणं. इतर ज्या गोष्टी तुमच्यासोबत चुकीच्या घडतात, जर कोणी असं चुकीचं करत असेल तर त्याला पनिश करण्यासाठी आम्ही आहोत आणि तुमच्याबरोबर कायम आहोत. त्यामुळे ती मनातली भीती काढून टाकायची.
त्यानंतर बऱ्याच वेळा तुम्ही शाळेतून जाता येता, बऱ्याच काही जण स्कूल बसमध्ये येत असतील किंवा काही जण सायकलवर पण येत असतील इथं, बरोबर? बऱ्याच वेळा सायकलवर जाताना येताना कोणीतरी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतं किंवा कोणीतरी एखादा टॉन्ट मारतं. मोठे मुलं असतात तुमच्या शाळेतले नसतात, परंतु बाहेरचे पण असू शकतात की तुम्हाला काहीतरी बोलतात, नेहमी चोरून बघतात, नेहमी तुमचा पाठलाग केला जातो. विशेषतः दहावी नववी दहावीच्या मुलीबरोबर हा प्रकार घडू शकतो. तर अशा वेळी तुम्ही न घाबरता ही गोष्ट कुठंतरी आमच्यापर्यंत आणली पाहिजे. तुमच्या शाळेत ती तुमच्या आवडत्या शिक्षकाला सांगा, ज्या व्यक्तीबरोबर.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.